नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. रोजंदारीवर काम करणाऱ्या कामगारांना कोणत्याही शासकीय योजना मिळत नाहीत किंवा त्यांचे दप्तरसुद्धा ठेकेदार ठेवत नाहीत. यासाठी कैवारी कामगार संघटनेचे चेअरमन देवराम सूर्यवंशी, आम आदमी पार्टीचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष दिनेश ठाकूर, युवा आघाडी नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष संतोष केदारे यांनी कामगार उपायुक्त संभाजी वनाळकर यांच्याशी चर्चा करून निवेदन दिले. प्रत्येक शहरात बांधकाम सुरू आहेत. प्रशासनाच्या वतीने शहराच्या स्वच्छतेसाठी व शहराची निगा राखण्यासाठी ठेकेदार पद्धतीवर कामगारांची भरती केली आहे, परंतु या कामगारांना कोणत्याही सुविधा मिळत नाहीत. या मिळाव्यात यासाठी कैवारी कामगार संघटना लढा देणार असल्याचे प्रबोधन दिशाशी बोलताना सरचिटणीस देवराम सूर्यवंशी, आम आदमी पार्टीचे जिल्हा अध्यक्ष दिनेश ठाकूर, युवा आघाडीचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष संतोष केदारे यांनी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी देवराम सूर्यवंशी, सरचिटणीस, कैवारी कामगार संघटना. आज ठाणे येथे उपायुक्त कामगार यांना कामगारांच्या समस्या संदर्भात आज भेटण्यात आलो असता त्यांना असे सांगण्यात आले की आज बांधकाम क्षेत्रामध्ये अ, अ, रोड दुरुस्तीमध्ये, ब्रिजमध्ये, महापालिका क्षेत्रामध्ये हे आणि विविध ठेकेदारमार्फत जे कामं चालू आहेत त्या कामगारांना कुठल्याही प्रकारचं त्यांचं रेकॉर्ड ठेवलं जात नाही, त्यांना P F S I C पासून वंचित ठेवलं जातं. आणि अशा पद्धतीने जर हा कामगार हा शब्द आहे, या कामगार शब्दामध्ये काम म्हणजे काम आणि गार म्हणजे गार, कामापासून तो त्याला सर्व सुखसुविधा मिळायला पाहिजे, P F S I C, retirement, त्यांना भविष्य निर्वाहाचे ते फायदे, पेन्शन मिळायला पाहिजे. असे त्यांना कुठल्या प्रकारचं त्यांना मिळत नसल्याने ते कामगार हा शब्द त्यांना पासून तो त्यांना ह्या सगळ्या सुविधा पण त्यांना दु हे केलं, वंचित ठेवलं जातं. यासाठी आम्ही आज कामगार उपायुक्तांना भेटलो, त्यांना त्याची चर्चा सखोल केली. त्या चर्चामध्ये असं आढळून आले की आम्हाला कुठल्याही तक्रारी संदर्भात आम्हाला काही कामगार आयुक्तांची परमिशन घ्यावं लागते, त्याशिवाय आम्ही व्हिजिट देऊ शकत नाही. आणि त्या अशा पद्धतीमुळे आज आम्ही अनेक आम्ही आतापर्यंत हे तक्रारी अर्ज दिलेले आहेत. त्याविषयी आज ह्या कामगार क्षेत्र कामगार कार्यालयाकडून कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही म्हणून. आणि त्याचप्रमाणे असंही समजले की त्या आम्हाला आम्ही ठराविक असं तुमच्या त्या व्यवस्थापनाचे नाव किंवा त्या कन नियुक्ताचे नाव तुम्ही सांगा, आणि त्या नियुक्ताचे नाव आम्ही कसे सांगणार? आज ज्या ठिकाणी कंस्ट्रक्शन चालू आहे चालू आहे त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचं फलक लावलेलं नाही किंवा ठेकेदाराचं नाव नाही, नियुक्ताचं नाव नाही, कामाचा वेळा नाही, मग त्या कामगाराला माहीत नाही तर कामगार आम्हाला कसं सांगणार? अशी ही परिस्थिती निर्माण झालेली असल्यामुळे आम्हाला एक द्वि द्विदिशा आम्हाला निर्माण झालेली आहे. त्यामुळे आम्ही कामगारांना मदत करू शकत नाही आणि हे कामगार अधिकारी हतबल झालेले आहेत. अशी ही आज परिस्थिती असल्यामुळे महाराष्ट्र शासनाने संबंधित कामगार आयुक्त यांना योग्य ते निधी देऊन कामगारांना न्याय मिळेल या दृष्टिकोनाने केले पाहिजे. आणि त्याचप्रमाणे मला दुसरं एक असं सांगायचं आहे की महानगरपालिकेमध्ये जेवढे बी आज कमीत कमी तीन ते चार हजार कामगार काम करतात आणि प्रत्येक जो ठेकेदार आहे ते ठेकेदार हा तीन ते चार वर्षांनी बदलत जातो. ते बदलत जात असल्यामुळे जी कंटिन्युटी ऑफ सर्व्हिस असते ती कामगार राहत नाही, न राहत असल्यामुळे त्यांना पुढचं बेनिफिट मिळत नाही, अशी आज परिस्थिती आहे. आणि एवढंच नव्हे, आज I S कॅटेगरीचे एक कैलास शिंदे साहेब महाआयुक्त आहेत, ते महानगरपालिकेचे, ते सांगतात की आम्हाला कंत्राटी कामगार लागू होत नाही. हे असं कसं म्हणतात, हे फार चुकीचं त्यांचं म्हणणं आहे. ज्या ठिकाणी आज महापालिकेचं जे काम आहे, रस्ता, पाणी पुरवठा, स्वास्थ्य या या संबंधाची जी अनेक जी कामे होतात ते महानगरपालिकेचे काम होतात. तर ते ते असे त्यांचं म्हणणं चुकीचं असल्यामुळे त्यांनी कामगार कायद्याप्रमाणे योग्य ते कायद्याचं पालन केलं पाहिजे आणि शासनाचे शासनाने सुद्धा या ठिकाणी लक्ष केंद्रित करून त्या कामगारांना न्याय मिळाला पाहिजे. आणि माझे सर्व स महानगरपालिकेतील नवी मुंबईतील कामगारांना माझे एक आव्हान आहे की आम्ही तुम्ही तुम्ही या कैवारी कामगार संघटनेकडे तुम्ही तुमच्या तक्रारी नोंदवा, आम्ही तुम्हाला कायम करण्याचा आम्ही प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी दिनेश ठाकूर, आम आदमी पार्टी अध्यक्ष, नवी मुंबई. आम्ही आज कैवारी संघटनेच्या माध्यमातून इथे आज लेबर कमिशनर यांना भेट दिली. त्यामध्ये विषय असे होते की ज्या ठिकाणी कंत्राटी कामगार वगैरे कामं चालू आहेत तेथील कामगारांना त्यांच्या अधिकाराबद्दलची माहितीची अभावामुळे त्यांच्यावर खूप त्यांचं शोषण होत आहे. तर अशा बाबतीतल्या घटना बऱ्याच ठिकाणी होतात आहेत. त्याच्या त्यांना घेऊन आम्ही त्यांना एक दोन चार उदाहरणं त्यांना दिलेली की ज्यामध्ये लोकांचं म्हणजे त्यांना दु-, दुखापत झाले, मात्र त्यांच्या कुठल्याही प्रकारची त्यांच्यावरती कॉन्ट्रॅक्टरनी कुठल्याही प्रकारची त्याची दखल घेतलेली नाही आहे. तर अशा बाबतीतल्या घटना भरपूर आपल्या नवी मुंबई आणि ठाणे या जिल्ह्यामध्ये घडत असून त्याबद्दलचा एक पुरा पाठपुरावा म्हणून आम्ही आज साहेबांशी भेटलो आणि त्यांना पूर्वी दिलेल्या निवेदन निवेदनांचाही त्यांना विचारणा केली. आणि तसंच आता येणाऱ्या आपल्या महानगरपालिकेमध्ये म्हणजे भरपूर कामगार आहेत, त्यांच्याही बरेच प्रकारचे हक्क अधिकार हे हिरावले जातात. मात्र आपल्या कंत्राटदारांनी त्यांच्या होणाऱ्या ज्या काही लेबर साईट्स आहेत त्या ठिकाणी त्यांचा सुरुवातीला ज्यावेळेस कामं चालू होतात त्यावेळेस त्यांचा प्रबोधनाचा एक असा क्लास किंवा कार्यक्रम घे पण दहा पंधरा मिनिटाचा घ्यायला हवा की जेणेकरून लेबर यांना त्यांच्या अधिकाराबद्दलची माहिती होईल आणि ते त्यांच्या अवेअर त्याच्याबद्दल अवेअर राहतील. म्हणजे उद्या जाऊन कुठल्याही लेबरवर कुठला अत्याचार होत असेल तर तो स्वतःची लढाईही लढवू शकतो, अशा प्रकारची व्यवस्था इथे करून घ्यावीत किंवा करावी अशा प्रकारचं आम्हाला आम्ही साहेबांकडे म्हणणं मांडलेलं आहे. तर येत्या काळामध्ये बघूया त्याच्यावरती किती काम होतं आहे किंवा आधी जर नाही झालं तर हा विषय घेऊन आम्ही प्रत्येक ठिकाणच्या कंत्राटी किंवा कंपन्यांमध्ये याविषयी त्यांच्याशी भेटून याचं आम्ही त्यांच्याशी बोलणं करणार आहोत.
नमस्कार. आज उपायुक्त साहेब कामगार यांना आम्ही भेटायला आलो होतो. कैवारी कामगार संघटनेचे आमचे सरचिटणीस मान्य देवराम सूर्यवंशी साहेब व आमचे मार्गदर्शक दिनेदादा ठाकूर यांच्या माध्यमातून आज आम्ही साहेबांना भेटलो आणि नवी मुंबईमधील जे कामगार आहेत त्या कामगारांना जे हक्कापासून वंचित राहत आहेत. नवी मुंबईमध्ये बरेच अशा कन्स्ट्रक्शन साईट्स आहेत, कन्स्ट्रक्शनची कामं होत आहेत, रोडची कामं होत आहेत, त्यानंतर वेठबिगारी लोकं आहेत. या सर्व लोकांना अधिकारापासून ठेकेदार लोकं वंचित ठेवतात. त्याचा पूर्ण सर्वेक्षण नवी मुंबईमध्ये कैवारी कामगार संघटना व मान्य देवराम सूर्यवंशी साहेब यांच्या माध्यमातून सुरू आहे. परंतु याच्यावरती ठोस असं काही करता येईल का या संदर्भामध्ये आज आम्ही उपायुक्त साहेबांना भेटलो. याची जी वाच्यता आहे त्यांनी पण आम्हाला सकारात्मक प्रतिसाद देता त्यांनी पण भविष्यामध्ये जर कुठल्याही का ठेकेदाराने ज्या ठिकाणी का कामं सुरू आहेत, कन्स्ट्रक्शनचे साईट सुरू आहेत, त्या ठिकाणी जर ॲक्सिडेंट होत असतील तर त्याची तातडीने कुठल्याही प्रकारच्या परमिशनची वाट न पाहता त्या ठिकाणी तात तातडीने कारवाई करू असं सा साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे. तसेच काही कंपन्या ज्या अशा आहेत ज्या कन्स्ट्रक्शन करतायत आणि त्याच्यामध्ये त्यांचं पूर्ण डिस्क्लेमर लिहिलेलं नाही आहे. त्यांची जी माहिती आहे, ठेकेदाराचे नाव असेल, त्याचा मोबाईल नंबर असेल, त्याचा ॲड्रेस असेल, त्या कामाचं स्वरूप असेल, कामाची वेळ असेल, कामाचा कालावधी असेल, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये नमूद नसल्यामुळे अशा पद्धतीने छुप्या अजेंड्याच्या नुसार हे जे काम काम करतायत ठेकेदार, या कामगारांना उघ ठेकेदारांना उघड करण्यासाठी कैवारी कामगार संघटना कामगारांच्या हितासाठी रस्त्यावरती आहे. आणि तसेच नवी मुंबई महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांचा देखील साहेबांनी उल्लेख केला की त्यांचं पण ज्यावेळेस ठेकेदार बदली होतो त्यावेळेस त्यांना जी ग्रॅ ग्रॅज्युएटी आपण म्हणतो, त्यानंतर ग्रॅज्युएटी असेल या बाकी अनेक सुविधा आहेत त्याच्यामुळे त्यांना लाभ त्यांना मिळत नाही. त्यामुळे संपूर्ण कामगारांचा लढा जो आहे कैवारी कामगार संघटनेच्या माध्यमातून मान्य देवराम सूर्यवंशी साहेब यांच्या माध्यमातून आणि दिनेदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली कैवारी कामगार संघटना करत आहे. भविष्यामध्ये आपल्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पण मी लोकांना सांगू इच्छितो की कैवारी कामगार संघटना ही खऱ्या अर्थाने अन्यायाच्या विरोधामध्ये त्यांचा त्यांचं छत्र बनून त्या ठिकाणी त्यांचं उभं राहील, कामगारांच्या पाठीशी उभी राहील आणि खऱ्या अर्थाने कामगारांवरती जर अन्याय होत असेल तर कैवारी कामगार संघटनेशी आपण संपर्क करावा. कैवारी कामगार संघटना आपला विषय घेऊन नक्कीच त्याच्यासाठी लढेल.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.